शहराला पाणीपुरवठा करणारा औज बंधारा तळाशी गेला आहे. शहराचा पाणीपुरवठा सुरळीत राहावा म्हणून दहा मे पासून उजनी धरणातून भीमा नदीतून पाणी सोडले जाणार आहे. यावेळी नदीकाठावरील वीज बंद ठेवली जाणार आहे, पण पिण्याच्या पाण्यासाठी केवळ दोन तासच वीज सुरू ठेवली जाणार आहे. कडक उन्हामुळे या आवर्तनासाठी उजनीतून साडेपाच टीएमसी पाणी सोडावे लागणार आहे. सोलापूर शहराचा पाणी पुरवठा सध्या पाच दिवसाआड करण्यात आला आहे. त्यामुळे औज बंधाऱ्यातील पाणी काही दिवस पुरले, पण आता वीस मे पर्यंत पुरेल इतकाच पाणीसाठा बंधाऱ्यात आहे. या पार्श्वभूमीवर सोलापूर शहरासाठी उजनीतून दहा मे पासून पाणी सोडावे लागणार आहे. आता उजनीतून सोलापूर शहरासाठी सोडले जाणारे हे शेवटचे आवर्तन असणार आहे, कारण त्यानंतर पाऊस येईल असा अधिकाऱ्यांचा अंदाज आहे. धरण सध्या मायनस चव्वेचाळीस टक्के असून सोलापूर शहरासाठी नदीतून पाणी सोडल्यानंतर साधारणतः अकरा टीएमसी आणखी धरण खाली जाणार आहे. त्याशिवाय बाष्पीभवन, जलाशयातून विविध योजनांसाठी होणारा उपसा यामुळे जूनमध्येच धरण उणे सहासष्ट टक्क्यांवर जाणार आहे. त्यामुळे शहरासाठी सोडलेले पाणी आता महापालिकेला वीस जुलैपर्यंत पुरवावेच लागणार आहे. महापालिकेने धरणात तिबार पंपिंगचीही तयारी केली असून पुढील आठवड्यात ती यंत्रणा कार्यान्वित होईल, अशी माहिती सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे यांनी दिली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.